जनतेने जो खोल दिला त्याबद्दल काय आता काय भावना आहे या श्रेय शहरातील सर्वसामान्य जनतेला ह्या या विजयाचे श्रेय नगराध्यक्ष पदासाठी आपले किती मतांची आघाडी घातलेली अठराशे म्हणजे जवळपास एकोणीसशे मताची आघाडी आहे आणि नगरसेवक पदी आठ नगरसेवक निवडून आलेले आहेत कर्मशीर एकीकडं भाजपसारखा मोठा पक्ष दुसरीकडं शिवसेनेसारखा राज्यातील सत्तेतील प्रमुख पक्ष अशा दोन्ही शक्ती सोबत लढत असताना एक स्थानिक शहर विकास आघाडीच्या बॅनर खाली आपण इलेक्शन लाडलात आणि एवढं मोठं यश मिळवलं नेमकं या यशाचं गमक काय या यशाचं गमक असं आहे की शहरातील सर्वसामान्य जनतेने हे हातात निवडणूक घेतलेली आणि शहराला एक पाहिजे होतं की नगराध्यक्ष कोण असावं कि ज्याला आपण कधीही भेटतो तर तो, तो नगराध्यक्ष आपल्याला चोवीस तास टायमिंग देऊ शकतो अशा शहरातील पाठिंबा दिलेला आहे लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं लोकांचा कल होता शिवसेना भाजपच्या बऱ्यापैकी विरोधात कौल होता तोच कौल कायम राहिल्याचं तुमच्या लक्षात आल्याप्रमाणे तुम्ही ते हे केलेलं आहे निवडणुकीच्या निकालात त्याचं करून घेतलं तुम्ण तसं तसं मानता येणार नाही कारण ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची इथं कुठं महाविकास आघाडीने आम्हाला पाठिंबा दिला होता त्याच्यामुळे तसं मानता येणार नाही शहरातील जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि ह्या निवडणुकीत समोर एक मुख्यमंत्र्याचा पॅनल होता भारतीय जनता पार्टीचा दुसरा पॅनल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा होता आणि ही तिसरा जो आमचा पॅनल होता शहरातील शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शहरातील जनतेचा हा पॅनल होता त्याच्यामुळं जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे हे वेश मिळालेलं आहे